हाय सगळ्यांना, आमच्या भावांना बहिणींना काय चाललंय रे? झालं का नाही चहा पाणी? हा, तुमच्या संगीत चाललंय आता इकडे काय ना काहीतरी काम चाललंय बघा. काय काम चाललंय बघा. तर दाजीने आणलेली आहे आता भाजी मंडी. आज आहे रविवार, तर भाजी मंडी लय महाग आहे, कारण की उन्हाळा लय ही आहे की नाही, आणि उन्हाळ्यामध्ये आपल्याला भाजी आहे ना भेटत नाही अशी हिरवी हिरवी गार भेटती का सांगा, लय महाग राहते हो. तर दाजीना भरपूर भाजीपाला, कोथिंबीर, बटाटे, काकडी भरपूर आणले. तुम्हाला दाख अभी देखो भाई, दाजी ने बहुत सारा अ, काय म्हणते त्याला, वो दाल भी ऐसा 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 करके लाया है, मतलब ऐसा नहीं का वो दल के लाया है. अभी देखो ऐसा चांदनी
क्या बात है, क्या बात है. मेरी बायको ले मनसंदी ती आता लाग आता लागली हिं
आता बोलायला लागली, आता बोलायला लागली हिंदी.
आता बोलायला लागली हिंदी. तुला हिंदी येत नाही ना, तू कसं काय बोलती रे आता?
अहो हानते माय थोडी थोडी, मला तरी कुठे येते, जास्त नाही येत.
हं, चांगली हा.
तर वाहन बहिणी डाळ आणली बघा, दळून बघू शकताय तुम्ही कशी आहे. तर ते माणूस म्हणलाय जणू की जास्त भिजू नाही घातली, तर मग त्याच्यामुळे आहे ना बघा आता अशी आणली बाय, थोडे सालटे राहिले तुम्ही.
नाही चांगली झालं, मस्त आहे, मस्त आहे, मस्त.
हे बघा
अजून कशी पाहिजे?
आता अजून कशी पाहिजे सांगा बरं. भांडण बहीण दिसती का?
हो.
भांडण बहीण तुम्ही सांगा अजून कशी पाहिजे. हे इकडे लाव, इकडे एक मिनिट हा, एक मिनिट एक मिनिट तुम्हाला दाखवते. हा कुठे गेले ते? हां हे बघा, दाजी नाही दाजी. तर भांडण बहीण अजून कशी पाहिजे मला सांगा तुम्ही, कारण की हे बघा अर्धा तास भिजू घातली होती तरी पण तूर, कारण की आता आमच्या गावाकडं कसं माहिती आहे का कशी डाळ करते तर की समजा जशी गरम पाणी करून सही ना त्याच्यामध्ये तूर भिजू घालतात आधी, निसतेत नसतेत तुरी, मग भिजू घालतात, मग त्या तुरीला आडी पडली की बांधून ठेवतात पोत्यामध्ये. मी अर्धा तास भिजू घातली का माहिती आहे का, कारण की ही थोडी बारकाली होती याच्यात, मग थोडी राहिली आता. आता ही काय मशनीची डाळ आहे का? होय, आपली मशनीची डाळ असली तर मग निघती सही, याच्यामध्ये तर राहतेच ना थोडंफार राहते का. कळणं काढायला लागली आता त्याचा धरा. हां तर कळणा काढायला लागली बघा, कळणा म्हणजे आता निसावा नासावा आता मस्तपैकी चाळावा डाळ. तर पूर्ण डाळ आता आज दा दाजीनं आणली बघा दोन पाच धडे.
रात्री आणली मी दळून, ते खुशाला बसती बा, त्याच्यामुळे मला याच्या मग काहीतरी काम लावात.
हा रात्री चांगली
बा कशी काम करते बघा, आहे का?
तुम्हालाच कळतंय एक बाकीचं काम. मी नुसतं चाळून देणार रे आणि उपडायची तुम्हाला.
<laughs>
हा कूलर लावून ते पण माहिती आहे ना कशी उपणार तर तुम्ही.
उपलून मग त्याला काय रे.
हम्म तर दाजी काय करतात माहिती आहे का, मी दाजीला चाळून देणार आहे आता. ही म्हणजे ज्यातला कळणा ह्यो खाली पडतोय बघा, जेणेकरून गळती का काय होई, गळती का काही मला तर वाटतंय गळ है ना,
नाही काय माहिती हो. नाही नाही हे फुटकी नाही ती, चांगली.
फुटकी वाटतं ही. मग डाळ कसं काय पडायची एवढी तिच्यात. तर अशी मस्त पैकी आहे ना, हे बघा कळणा असं पडायला. आता हे कळणा पण या भाकरीमध्ये हे चाळायचा मस्त पैकी आणि मग याला भा याची भाकरी.
तिला म्हणलं होतं दुसऱ्या मशीन नेतो तिला, तर हे काय म्हणजे माहिती आहे का,
हा ते मशनीमधलं सांगा बरं, ते आपल्याला नाही ते किती बाया सांगितली होती. थांबा एक मिनिट मी आणते. ते नाही का ती बाया आपल्याला म्हणली होती ती मशनीची डाळ ती कशी दाजी
तर एका जागेत गेलो आम्ही त्या दुकानामध्ये, तर त्याला विचारलं की म्हणे ते म्हणे दाजी म्हणे असं काही म्हणे की पन्नास किलोला म्हणे नाही एक किलो पन्नास किलो म्हणे, मग तीस किलो म्हणे चुरा निघतो म्हणे, आणि ते चुरा आम्ही तुम्हाला देणार नाहीत म्हणे, ते आम्हीच घेतोच म्हणे, आणि ते पैसे त्याचे प डाळाचे पैसे ते आलं घेतात ते पुन्हा, आणि ते चुरा पण तेच घेतात.
म्हणजे काय ना आम्ही देणार नाही. हा हा
म्हणजे तुम्ही बघा एका क्विंटल मग तीस किलो म्हणजे हां तीस किलो जाते बा, मग आपण त्याला द्यायचं काय मग चुरा बिरा, मग आपलं दुसरीकडून आणलेलं पुरते ना आपल्याला. सांगा बरं तुम्ही काय कामाची मशीन मग,
मग प्युअर मशनीवाणी म्हणजे जसे आपण नाही का दुकानातून नाही आणत का.
म्हणजे दुकानातून नाही आणत का आपण तशी डाळ राहते, पण त्या डाळीमध्ये ह्या डाळीमध्ये फरक आहे ना, ही चवदार लागते आपली, थोडे सालटे खायचे ते समी
हा आता हे बघा मला आहे ना, हा सालटे पण चौदा चौदा लागते काय नाही.
चवदार लागतात ना.
तर हे अशी निघली आता आपल्याला. आता सांगा भांडण बहिण कशी निघली कशी नाही तुम्ही सांगा आता. आणि कशी का निघा ना आता जाऊ द्या, खायची कशी का आहे ना पोटात जायची खरे खोटे भांडण बहिण. त्याच्यामुळे कळणं म्हणजे मला मेन कळणं पाहिजे होतं ना. आता तुम्ही सांगा याच्या मागा तुम्हाला दाखवतो मी किती का कळणं निघतो एवढ्या पा म्हणजे साडेचार घडे ही डाळ तूर. तर याचा जर आपण मशनीमध्ये दिले म्हणजे पहिलीच वेळेस आली आपल्याकडे ती मशीन आपल्या गावामध्ये, तर ते काय म्हणले जर तुम्ही एक क्विंटल तूर दिली आम्हाला तर त्याच्यामधून तुम्हाला किती व
तीस किलोचा चुरा निघतो म्हणे, ते चुरा आम्ही देणार नाही तुम्हाला.
हा तीस किलोचा बघा मग तर चुरा आम्ही देणार नाही.
तीस किलो म्हणजे सहा हजार चालेल द्यायला,
तर सहा घडे चालली समजा एक क्विंटल मध्ये.
आणि पुन्हा पैसे घेऊन राहिले आपल्याकडून.
हा तर मग ते असे म्हणले होते. तर मग आता तुम्हाला याच्यात दाखवते मी किती निघतोय कळणार किती नाही चाळून, आणि याच्यामध्ये त्याच्यामध्ये किती फायदा. कळणा म्हणजे मेन कसं आहे माहिती आहे का, आमच्या गावाकडे जावा बाया अशा डाळी दळून आणतात ना घरगुती, जर समजा त्याच्या त्याच्या घरी हे आहे इथं, किंवा मग बाया असं इकतची आणून.
आणि दुकानामध्ये लय महाग आहे तुरीत डाळ.
हा तर ते काय करतात माहिती आहे का बाया, मुद्दाम त्यामध्ये आम्हाला डाळ न ग बाया पण आम्हाला कळना द्या भाकरीत टाकायला.
कळणार द्या,
कारण की कळण्याची भाकर तुम्ही खाल्ली का कधी?
चवदार भाकर लागते.
कळण्याची भाकर आणि ठेसा आणि बेसन खावा. हा हा काय भारी लागते राव, तुम्हाला मी करून दाखवते ना आता, थांबा ना.
मटण फेर आहे त्याच्या पुढं,
हा काय सांगतो तुम्हाला, लय मस्त कळण्याची भाकर लागत हो माय. मग त्याच्यामुळे आहे ना मी म्हणलं जाऊ दे बाबा, मला नाही द्यायचं म्हणलं कळना. आणि पुन्हा ते म्हणले एक क्विंटल लागती म्हणे डाळ, नाही तर मग सात धडे दूध आपलं हे तूर दोन आणि तीन धडे लागत नाही. तर ही अशी गोष्ट आहे बघा. आमच्या गावाकडं अशा बाया आहे ना, कळणं लगेच मागतात, म्हणतात दिगवाय जातात कळणं दिगवाय जातात भाकरी करायला, एक भाकर का व्हायना करायला ती असं म्हणतात. मी गेल्या वेळेस लय तुला होता जपून. आणि त्याची डाळ तर लय मस्त होती बघा, वरण काळ्या मसाल्यातलं वरण करावं कळण्याचं लय भारी लागते.
लय वाईट लागते.
किती मस्त लागतं,
हो,
एक नंबर लागतं. म्हणलं चला
हिचा सारा जीव त्या कळण्यात गुतलाय. भावांना बहिणी पुरा जीव हिच्या कळण्यात गुतला होता. म्हणजे कळणा कशाला द्यायचा, म्हणजे आपल्याला लागल म्हणजे घरी भाकरी टाकायला.
माय मी एवढी डाखाई नाही माहिती आजी, तुम्ही असं सांगायला की पूर्ण जीव तिचा कळण्यात गुतलाय, पूर्ण जीव तिचा कळण्यात घुसला गुतलाय होय. तुम्ही असं सांगत आहे त्या पब्लिकला, भावाला बहिणीला की लय डाखाळी आहे ना, मी एवढी डाखाळी काय? हा काय म्हणतात दातार काढायला लागला तर उगाच घेण्यान द्यायचं, मग नाव बदनाम करायचं नाही, घेण्यान द्यायचं, समजलं ना?
<laughs> पा पा कशी चिडे ती बघा. पा ते डोळे पाहता कशा, ते डोळे बघा किती डोळे वाचले बघा ती, पाहिले का?
उगाच घेण्यान द्यायचं, नाव बदनाम करताय माझ्यावाला होय. हा एवढी डखाळी आहे काय मी?
मला ब मला ब बरं म्हणते बळस दारू पिले दाजी म्हणून.
त्यातच तुम्ही दारू लय नाटक नका करत जाऊ, हालत पाकच झाली तर तुमची लाज वाटायला लागली, चार लोक नाव ठेवायला लागले की मला. हा म्हणजे स्वतः खूप नाचत, तुमचे रिश्तेदार काय म्हणते तर नाचत बसत ते दारू पीत बसत तिकडं. वा रे वा,
आज झाले नाही एक वर्ष नाही पे दारू.
तुम्हीच करा, तुम्हीच करा, मी करीत नाहीये, मी करणार नाही ना काय नाही, तुम्ही तुमचं करा.
बरं काय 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 बरं काय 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 काय
आणि ती भाजी मंडी पण निवडा, तुम्हाला काय करायचं करा जा.
बरं चल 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 बरं नाही आता नाही आता नाही चल. बघा किती राग येत तिला, असा राग नाकोर ह्या बायाच्या. बा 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 ती बा कुठे गेल्या. चल लवकर चल चल चल.
खाऊ घालतोय एखादं टरबूज खाऊ नाही आणलं बाय.
आणि मी आणतो थांब. एवढा राग काय धरीत असे करे?
मला करताय पण बोलायचं नाही सांगू दे, मना बदनाम करायचं नाही. समजा मी एवढी डकाळी नाहीये तुमच्या म्हणी दारूला.
बरं नाही बाबा, तू तू सारं आता ही डाळ पाहा ना, चौकट वाटून टाकीन बस नंतर. हे बी सांगतो तुम्हाला,
करा बदनामी करा, अजून करा.
ही पूर्ण घरातली डाळ सारला वाटून टाकीन आता, याला दे थोडी, त्याला दे थोडी.
देवा लागत का नाही भावना बहिण सांगा बरं. वनवाळा देवा लागतो आमच्या गावाकडे, यांना काय माहिती आहे? हे राहते दारू पिऊन पडले राहते, यांना काय माहिती?
हां, तुला सर साफ करून टाकते म्हणा, नंतर तर म्हणते दाजी डाळ संपली आपली, एवढं बोलते म्हणून.
अहो वनवाळा द्यावा लागतोय.
हां,
अरे तुरीचा नाही दिला नाही तर मी एक एक जणाला एक एक झाडा तूर देत असते वनवाळा, खरंच देते मी.
सारे जण या आणि घेऊन जा सारी डाळ.
देऊन दे नेऊन टाक देऊन टाकते मी. काय खाल्लेलं नाव घेते ना होय. अजून पण नाव घेतात माझ्या, मी ज्यांना ज्यांना तूर देते का अजून पण नाव घेतात म्हणते म्हणतात खरं संगीतात.
नाही खरं नाव घेते बरं का, म्हणजे भडंग बोलणं तिच्यावर आले की लगेच जा बरं थोडी घेऊन.
हा मला कोणी मागितलं ना बाया तुरी झाल्या का होतं, मग मी झाडा झाडा देऊन टाकते. गेल्या वेळेस आमच्या बाजूची आहे ना ती नाही का भाभी, तर तिनं मागितलं, ती म्हणे बाई तुरी झाल्या का होतं, म्हणलं हा. म्हणे आम्हाला द्यावं घुगऱ्याला. मी तिला झाडाभर दिली होती. किती द्यावं मी तिला झाडाभर दिली, झाडाभर डाळ दिली ती मी तिला, आपलं तूर दिली. जाऊ द्या होय
दुसरं टोपलं घे ना आता,
देते नाही तर त्यात बघा ना कसं हे व्हायला लागलं. पुरा नाही तर दोन टोपले धुतले असते बरं झालं असतं बाई. हे असं आहे ना लय एका याच्यामध्ये डाळ झाली असती.
एक टोपलं जायच्या गरज होतं मोठं.
याच्यामध्ये आता डबल धुवावं लागेल मला ते एक टोपलं आणि वाळू घालावं लागेल, नाही तर मी कपड्यावर टाकते ती आहे ना
नाही कपडे का टाकते रे,
नको. तर हा बघा भांड भांड चुरा कसा निघाय, कळना बघ कसा निघाय है का है का.
टोपलं आहे ना आपलं,
आता बघा एवढूशे हे एवढ्या याच्यामध्ये एवढा निघलाय म्हणल्यावर आता तुम्हाला दाखवते मी पूर्ण कळना जेव्हा निघन ना मी तुम्हाला दाखवते किती कळणा निघलाय. आता याच्यातून काढायचं बरं का, अजून अजून याच्यातून पण काढायचा बघा.
एवढ्याचे निघालं एवढं पाहिलं का?
बघा डाळ आपली मस्त पैकी
बघा डाळ आता.
आता डाळ मस्त झाली का नाही आपली. जुदाई पिक्चर लागलाय बरं का.
हो ना, मला बघायला जायचे ते.
हो बाय बघा जायची तर मस्तपैकी आपली डाळ. आणि आता आपण शिजायला टाकतो ना, काय करायचं थोडं पाण्यात टाकायची आणि असे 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 चोळून द्यायची, मग सगळे निघते.
अरे ते कबूतर उडत येते, कबूतर उडत येत म्हणलो. हा, त्याच्यामुळे आवाज येतो तो.
मला माहित नाही. बंद कर.